अशी gawari बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना? अहो सांगता काय, कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल अशीच भाजी झाली होती, एकदम टेस्टी. चला तर आपण बघूयात गवारीची रस्सा भाजी. हॅलो नमस्कार, मी काजल the Maharashtrian पॉटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण ठेचलेला लसूण सात आठ पाकळ्या घेतला आहे, थोडंसं टोमॅटो घेतला आहे आणि एक छोटा कांदा घेतला आहे चिरून. तर अशा प्रकारे तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ठेचलेला कांदा टाकायचा आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. खूप जास्त भाजायचं नाही आहे, कारण आपल्याला कांदाही परत थोडा भाजायचा आहे, पुन्हा टोमॅटो आणि नंतर आपल्याला gawari देखील ह्याच्यामध्ये भाजायचे. त्यामुळे लसूण कांदा टोमॅटो खूप जास्त भाजायचं नाही आहे, ते थोडं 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 भाजायचं आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये gawari ॲड करायची आहे. gawari ॲड केल्यानंतर आपल्याला जरा जास्त वेळ परतत राहायचं आहे, त्यामुळं अगोदर जे आपण कांदा टोमॅटो आणि जे ठेचलेला लसूण आहे ना तो भाजायचा नाही आहे जास्त, नॉर्मल नॉर्मल भाजायचं आहे, गवारीसोबत ते भाजलं जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे इथे मी एक डिश छोटी इतकी gawari घेतली होती. छान अशी गवारीचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान gawari परतून घ्यायची. मस्त बघू शकता तुम्ही, एकदम पोपटी कलरची gawari असते ती हिरवी अशी दिसायला लागते नंतर भाजल्यानंतर तेलामध्ये अशी छान छान तेलामध्ये भाजून घ्यायची आपल्याला मस्त एकसारखं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. त्यानंतर इथे आपण थोडीशी हळद ॲड करणार आहोत, एकदम किंचित अशी. हळदीने एक वेगळी चव लागते कोणत्याही भाजीला, त्यामुळे तुम्ही देखील सुकी भाजी असो किंवा रस्सा भाजी असू दे नक्की ॲड करत जा. इथे मी एक चमचा इतकीच तिखट घेतलेलं आहे. अशा प्रकारे सगळं मिक्स करायचं आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. gawari छान अशी ते तेल तिखटमध्ये मस्त एकसारखी हलवून घ्यायचे. छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी मी तिखट मीठ हळद त्या सगळ्याबरोबर सुद्धा gawari पुन्हा छान एक भाजून घेतली आहे एक तीन चार मिनटं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करणार आहोत. पाणी gawari शिजण्यासाठी आणि शिजून नंतर gawari आटली जाते, त्यामुळं जास्त रस्सा पातळ भाजी करायची नाही आहे, एक नॉर्मल अशी भाजी ठेवायची, अशी घट्टसर अशी. तर भाजीला इथे सात ते आठ मिनटं झाले होते आणि gawari आपली पन्नास टक्के शिजली होती आणि छान उकळी आली होती. त्याच्यानंतर मी इथे अडीच चमचे कूट घातलेला आहे. तुम्हाला अजून कमी हवं असेल तर कमी करू शकता, पण मीही जास्त कूट घातलेलं नाही, एकदम प्रमाणात घातले. अडीच चमचे इतकंच कूट घातले. पन्नास टक्के gawari शिजल्यानंतर भाजी जरा आटल्यानंतर मग थोडं मग कूट घालायचे आपल्याला. तर अशा प्रकारे शिजल्यानंतर पुन्हा इथे मी gawari चेक केली आहे, तर गवारीला शिजायला एक पाच ते सात मिनटं होते. सात मिनटानंतर आपली gawari तयार आहे एकदम प्रॉपर शिजून. तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी भन्नाट gawari आपली तयार झालेली आहे. खायला अतिशय अप्रतिम लागते, भातासोबत चपातीसोबत खूप छान लागते. सुकी gawari तर तुम्ही नेहमीच खात असाल, पण अशी रश्श्यातली gawari एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे कळवा.
तर मा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्सवर तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर भेटूयात पुन्हा अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, बाय, एन्जॉय. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जबरदस्त नेक्स्ट लेवल एक नंबर रेसिपी, दिसण्यापेक्षा खायला एक नंबर लागते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.